नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि वाजत आले 4:45 संध्याकाळचे आणि इथे आहे नवन्या. आम्ही केलेत नवन्याचे केस कट, हो ना? छान वाटतात, तुला आवडतात कशा? तर नवन्याचे केस कट केलेत. खूप दिवस झाले केस कट करायचे होते, बर्थडे झाले तेव्हा बर्थडे झाल्यावर कट करू म्हणून थांबलो होतो. त्यानंतर मग म्हटलं की चला आता दिवाळी येते तर दिवाळी होऊ देऊयात आणि मग कट करू. तर दिवाळीसाठी थांबलो, मग ते राहिलंच, होतच चाललं दिवाळी. मग पुण्यावरून आलो, म्हटलं की माहेरी जाऊन आलो की मग हिच्या मामाकडनं जाऊन आलो की मग कट करूयात. पण तेव्हाही 8 दिवस निघून, म्हणजे तरी 8 दिवस होतच चाललेत आता, हो की नाही? मग काल रात्री घेऊन गेलो आणि केस कट केले, हो की नाही?
हा, मज्जा आली. घाबरली नाही.
हो, घाबरली नाही नवन्या, रडली देखील नाही, कारण तिचे काय खूप जास्ती वेळा केस कट केलेली नाहीयेत, मग फार कमी वेळा. आणि तेव्हा ती फारच नाही का असं रडायची वगैरे. लास्ट टाइम तिची मी जानेवारीत कटिंग केली होती, या वर्षी जानेवारीमध्ये, जानेवारीनंतर आत्ता केली डिरेक्ट. तर मला वाटलं होतं ह्यावेळेसही रडते की काय, पण रडली वगैरे नाही. असं फिर बरेचसे कमी केले केस तिचे. येस. आणि आज संध्याकाळी मी काय बनवणार आहे माहिती आहे का जेवायला? इडली सांबर. नवन्याला आवडते इडली सांबर. चटणीही खाते ती, असं नाही, पण इडली सांबर तिला जास्ती आवडतं. जर बाहेरून कधी इडली सांबर जर आणलं ना तर ती चटणीपेक्षा सांबर सोबतच इडली खाते. तर म्हटलं दरवेळेस मी इडली आणि चटणीच बनवत असते, पण म्हटलं यावेळेस सांबर बनवूया. पण त्याच्या आधी आम्हाला काय करायचंय, मला चहा प्यायचा आहे, नवन्या दूध पिणार आहे, त्यानंतर होमवर्क करणार आहे. आज मी भांडे आधी घासून घेतले आणि म्हटलं चहा नवन्यासोबत पिऊयात. नंतर नवन्या होमवर्क करणार आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागणार आहे, हो की नाही? केवढं डोळे करतो, केवढं डोळे करतो शुभणा.
छोटे छोटे.
चलो दूध पिऊन घ्या, चला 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 चलो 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 चलो. का नाही प्यायचं दूध? हां, मग काय करायचं?
होमवर्क.
होमवर्क करायचं का? चलो.
क्लीन.
हा, ते क्लिप उचलून ठेव ते दोन्ही. ओय हळू,
एक कुठे?
ते बघ ना तो पडला. हे बघ एक इथे ते ब्लू ब्लू वर ब्लू दिसतच नाहीये. इथे मी पितीये चहा आणि नवन्या इथे करते होमवर्क. काय करते नवन्या तू?
होमवर्क.
आणि काय काढतेस ते काय आहे?
A for Nest.
Good. काढ चल खाली बघून, बोलून बोलून काढायचा.
N for nest.
Good.
N for nest.
Good.
N for nest.
इथे मी कुकरमध्ये ना टमॅटो, बटाटा, दुधी भोपळा, मूग डाळ आणि मसूर डाळ हे शिजवून घेतलंय. छान असं छान गाळ झालंय. मी ना दरवेळेस सांबारमध्ये आहे ना आपला जो लाल भोपळा असतो तो आणि शेवगा टाकत असते, पण आज ना मी सकाळी नवन्याला स्कूलवरून आणायला गेले तेव्हा येताना ना शेवगाची शेंग खूप शोधली, पण मला एकाही ठिकाणी शेवग्याची शेंग मिळाली नाही. तर मग मी लाल भोपळाही नाही घेतला, म्हटलं दुधी भोपळा आहे घरात, तर तशी दुधी भोपळ्याची आमच्याकडे भाजी खात नाही, यांना फारसं आवडत नाही, मग मी करतच नाही शक्यतो. मला आवडतो तसा डाळ वगैरे टाकून, पण हे एवढा इंटरेस्ट घेऊन खात नाही, मग मी सोडते, कधीतरीच करते. तर सासूबाईंनी दिला होता दुधी भोपळा, तर मग म्हटलं त्या भोपळ्याचं काय करू, तर म्हटलं मग सांबारमध्ये घालेल. बटाटा अगदी छोटूसा बटाटा घातला एवढूसा, आणि त्याच्यापेक्षा तिप्पट मी याच्यात दुधी भोपळा घातलाय आणि टमॅटो बस. आणि बाकीचं जे आहे आपलं कांदा लसूण मी ते तयारी करून ठेवली. सगळ्यात आधी ना आपण सांबार बनवून घेऊयात, मग इडल्या लावूयात, म्हणजे दोन्ही होऊन जाईल एका वेळेस. सगळ्यात आधी तेल छान असं आपण तापवून घेऊयात आपल्या सांबारसाठी. तापल्यावर त्यात आधी मोहरी, मोहरी आणि जे जिरं आहे ते हातानेच टाकायला आवडतं, छान वाटतं. तर मोहरी तडतडल्यानंतर आपण याच्यात जिरे आणि कढीपत्ता टाकून घेऊया. जिरे, त्याच्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता ना हा माझा वाळलेला आहे, त्यामुळे त्याला जास्ती वेळ ठेवता यायचा नाही, नाहीतर ते गळून जाईल. त्याच्यानंतर हा कापलेला कांदा, कांदा मऊ होईपर्यंत याला छान असं आपण परतवून घेऊयात. आता लसूण थोडासा ठेचून घेतला होता, तो आपण याच्यात परतायला टाकूयात. कांदा आपला परतून होत आला ना, म्हणजे पूर्ण असा परतलेला नसेल, थोडासा परतत आला की त्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया, म्हणजे कांद्यासोबत आपला लसूणही छान असा परतला जातो. आपला कांदा छान असा पिंक झालाय, अगदी एकदम त्याला असा ब्राऊन नाही करायचा, थोडासा मऊ होईल असा. आता याच्यात आपण काही मसाले टाकून घेऊया. थोडंसं लाल तिखट, कांदा लसूण थोडासा, याने ना छान चटपटीत बनतं यासाठी हळद, त्याचबरोबर सांबार मसाला, छान असं परतवून घ्यायचं आणि हिंग देखील एक चमचा, छोटा एक चमचा हिंग देखील यात टाकून घ्यायचं. आणि आता ही जी डाळ आपण शिजवून घेतली डाळ, त्याच्यासोबत बटाटा, बाकी ज्या काही भाज्या आपण टाकतो याच्यात डाळ टाकून घ्यायची. छान असं मिक्स करायचं पहिलं. हे हिसळून मी याच्यात पाणी टाकून घेते व्यवस्थित मिसळून, म्हणजे डाळ जर राहिली असेल तर ती निघेल. थोडंसं पाणी टाकून घेऊयात, कारण खूप घट्ट होतं नाही तर, त्यासाठी थोडंसं पाणी. मी आंबट होण्यासाठी आमसूल घेतले, जास्ती होईल का? थोडंसं काढते, 3-4 आमसूल घेतलेत आणि थोडासा गुळाचा खडा. त्याला छान अशी आता उकळी येऊ देऊयात, म्हणजे आपलं सांबार जे आहे ते रेडी होईल. आणि याला उकळी आल्यानंतर याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची, जी इथे मी चिरून ठेवलेली. आणि हो, चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. मी डाळ म्हणजे डाळ शिजवताना त्यात मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता त्याच्यात मीठ टाकत नाही, पण यात मीठही चवीनुसार टाकून घ्या. इथे सांबार उकळतंय तोपर्यंत ना मी तुम्हाला इडलीचं पीठ दाखवते. मस्त असं फुगलंय. हे ना मी 4-5 वाजता पाहिलं होतं ना, तुम्ही पाहू शकता छान फुगलंय खरं तर. दिसत असेल. आता याच्यात मीठ टाकून आपण इडली बनवून घेऊ. मला एवढं पीठ नाही लागणार, तर यातलं ना मी काही पीठ काढून आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि याच्यात मीठ टाकून याच्या इडल्या करून घेणार आहे. नवन्याला लागली आमच्या भूक, म्हणून मी पटपट इडली काढते आणि इडली खूप छान एकदम व्यवस्थित आणि क्लीन निघते. दोन तर काढले.
इथे
हो, तिथे उभी आहे ना बन्या.
मला सगळ्या इडल्या बनवले तुले या. वाव, आता तर मम्माच्या बाईल्या करणार आहे ना.
अगदी क्लीन निघतायत मस्त अशा. नवन्याला लागली भूक, ती पहिले जेवेल. असा वेगळा वेगळा देऊ का एकत्र देऊ?
एकत्र.
मग प्लेटीत देऊ दुसरे?
नाही या.
याच्यात कसं काय खाता येईल नवन्या? प्लेटीत इडली घेते, त्याच्यावर सांबर टाकते. हा.
अशी गोलवाली प्लेट घे, गोल गोल. तशी नाही, थोडीशी मोठी प्लेट घे गोल.
छोट्या मुलांना छोटीच असते. सांबर पण मस्त असं झालेलं आहे.
बघा.
बघा बघा. बटाटा देऊ ना सांबर मध्ये? काहीच खात नाही.
फक्त फक्त रस असते.
कट कट करून देऊ ना, असं करून देऊ ना. तुला खाते. गरम आहे बरं का. सांबर गरम आहे.
चमच्याने खाते. स्मेल वास आला.
ओके. मस्त असं सांबार पण झालेलं आहे. आणि आता ह्या ज्या बाकीच्या इडल्या आहेत त्या मी काढून घेते आणि त्या डब्यात ठेवते. पाठीमाग बसली असती. हं?
नाही पप्पा, माझ्या डोक्यात काहीतरी दुखतंय.
चला घरी, पेशंट नाही आहे.
अहो बाप्पा, साईडला दुखतंय, इथं दुखतंय. तुम्हाला वाटलं आत.
तर आम्ही जाऊन घेऊन आलो ही एक पेस्ट्री. एकच पेस्ट्री आणली.
मम्मी, कापड दे पुसायला. कापड दे पुसायला.
हो, थांब ना. लागलं थोडस. चला तिकडं चल, पहिले पप्पांकडं.
चालू होती, मला पाहिजे होत्या.
चल, तू हे पेस्ट्री कट कर, धर तुझी. नाही, तो कप केक आहे क्रीमवाला.
मला आवडते. अरे म्हणजे
हॅपी चिल्ड्रन्स डे नवन्या. <laughs> घाला लगेच. तर नवन्याने तर सुरुवात केली, आता आम्ही दोघं राहिलो. नवन्याची गाथा तिला खूप दिवस झाले ते पाहिजे होतं. तिथे खाली उतरलोय पेस्ट्री घ्यायला, तिला ती गदा दिसली तर ती पहिली गदा घ्यायला गेली. तिला पेस्ट्रीचं काहीच देणं घेणं नव्हतं आणि आत्ताही ते खाण्याचं एवढं इंटरेस्ट नाही, ते तिला खेळण्याचं आहे. हो ना? तर चला, आता आम्ही हे खाऊन घेतो आणि आजचा हा जो छोटासा ब्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.
Bye bye. फिर बंदी.